प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. नवीन ऐकत व पाहत असाल तर SUBSCRIBE करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. विश्वासी मित्रांना व नातेवाईकांना लिंक शेअर करा. येशूची उत्तरक्रिया. मत्तय सत्तावीसावा अध्याय सत्तावन्न ते सहासष्ट वचन. मग संध्याकाळ झाल्यावर अरिमथाईतील योसेफ नावाचा एक धनवान मनुष्य आला. हाही येशूचा शिष्य होता. त्याने पिलाताकडे जाऊन येशूचे शरीर मागितले. तेव्हा पिलाताने ते देण्याची आज्ञा केली. योसेफाने ते शरीर घेऊन तागाच्या स्वच्छ वस्त्रात गुंडाळले. ते त्याने खडकात खोदलेल्या आपल्या नव्या कबरेत ठेवले. एक मोठी धोंड लोटून ती कबरेच्या दाराला लावली आणि तो निघून गेला. पण तेथे कबरेसमोर मग्दालिया मरिया व दुसरी मरिया या बसल्या होत्या. दुसऱ्या दिवशी म्हणजे तयारीनंतरच्या दिवशी मुख्य याजक व परुशी पिलाताकडे जमून म्हणाले, महाराज, तो ठक जिवंत असता तीन दिवसांनंतर मी उठेन असे म्हणाला होता. ह्याची आम्हाला आठवण आहे. म्हणून तिसऱ्या दिवसापर्यंत कबरेचा बंदोबस्त करण्यास सांगावे, नाहीतर कदाचित त्याचे शिष्य रात्री येऊन त्याला चोरून नेतील व तो मेलेल्यांतून उठला आहे असे लोकांना सांगतील. मग शेवटली फसगत पहिल्यापेक्षा वाईट होईल. पिलात त्यांना म्हणाला, तुमच्याजवळ पहारा आहे, जा तुमच्याने होईल तसा बंदोबस्त करा. मग पहारा बरोबर घेऊन ते गेले आणि त्यांनी धोंडेवर शिक्कामोर्तब करून कबरेचा बंदोबस्त केला.